तर भावांनो, मित्रांनो आणि दोस्तांनो, माझ्यासमोर एक अशी गोष्ट आहे की जी कोणाला आवडत नाही असं अजिबात कोणाच नसणार आहे माझ्या सबस्क्रायबरपैकी. तर तर दावतो तुम्हाला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं.
तर दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर फायनली आज आपला जिम ब्रो येणार आहे, म्हणून आता चालू आहे जिमला. काय प्री वर्कआउटला बदाम वगैरे खाल्ली ते. जातो आता बॅग बिग घेऊन, <laughs> गाडी घेऊन जातो जिम ब्रोच्या घरापाशी. तिथनं त्याला घेऊन डायरेक्ट जिममध्ये. भाऊ काय आपली वाटच बघत थांबलेला. जाऊ आता जिमकडं. आज गर्दी आहे नाही माहीत नाही, काल तर होती निबार गर्दी. हो, गाड्या भाव फक्त ह्याच्यावरनं ठरवा गर्दी किती असेल. मला तर भ्या वाटायला लागली गर्दीत जायला आणि वर्कआउटला एक बी मशीन भेटत नाही. तिथनं थोडा थोडा अंदाज येत असेल तुम्हाला गर्दीचा. तर आज मंगळवार असल्यामुळं आज आपण चेस्ट ट्रेन करणार आहे. मग बघू, जमलं तर करूच कॉन्टेंट शूट आपण जिमचा. कारण विषय कसा होतोय, आवाजामुळं कॉपीराईट पडण्याचा इश्यू आपल्याला जास्त येऊ शकतो. त्यामुळे मी आवाज घालवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. स्वयं काय आपला प्री वर्कआउट घ्यायला आलाय योगेश सरचीच कॉफी ढवळून. जिममध्ये आज गर्दी ढीग असल्यामुळं आज काय व्हिडिओ जास्त काढू शकू नाही, कारण प्रत्येक मशीनला ह्याला गर्दी होती. त्यामुळं व्हिडिओ काढायचा का वर्कआउट करायचा असा विषय झालता. त्यामुळं आज काय लय काढलं नाही. जिमवरून तर आलोय, आता जायचं आहे आंघोळीला. आंघोळ करून Ok_madhiii आवरून मग पुन्हा कॉलेजला जायचं आहे. आणि म्हणून तर काय केलं आज त्यानं काय माझ्यासाठी थांबला, कारण मला यायला आज नेमका उशीर झाला. बरं चला जाऊ मग आता. मिळून झाले, बुट घेऊ आपली व्यवस्थित, सॉक्स बिक्स घालू Ok_madhiii. आंब्या देवीच्या दर्शनाला आलोय मी, जाऊन आलोय. बाबा यायला लागले ते अजून. नुसतं आपलं गाडी तयार करून थांबलो. मग बाबा आले गेले की जायला येतंय. या दोघांमुळे उशीर झाला आज मला, नाहीतर अर्धा तासाखालीच कॉलेजवरती पोहोचत होतो. चला आता कॉलेजवर काय आता. एस्टिमेटचं थोडं लिहायचं राहिले, लिहित बसू. सर मारतंय आल्यावर होय ना.
ह्या कार्यकर्त्याला फी नाही काय नाही, अजून फॉर्म भरतो. ह्याच्या मागणं मी 10,000 रुपये फी भरली. मी कास्टमधनं असून यांची नाटकं चालू आहेत. आज ह्या दोघांना खेळायला घेऊन आलोय आणि नशिबानं बॉल तिकडे गेलाय बाहेर. तिथं पोरं हुडकायला लागली ती बॉल आणि इकडे गेमा खेळायला लागले ते. विश्वा.
त्याला कळत नाही, सांगायचं नाही त्याला.
आज आपण आशिष भाऊच्या गाडीवरती गेलतो. माझी गाडी लावलेली तिकडं, आता हाय का नाही बघायला पाहिजे का नेली कोणी उचलून. त्यांचा काय वेगळा विषय चालू आहे इथं. तर भावांनो, मित्रांनो आणि दोस्तांनो, माझ्यासमोर एक अशी गोष्ट आहे की जी कोणाला आवडत नाही असं अजिबात कोणच नसणार आहे माया सबस्क्रायबरपैकी. तर तर दावतो तुम्हाला. हो, ही आहे त्या कापण्या. ही आषाढ महिन्यातल्या पौर्णिमेनंतर करते ती. आमच्यात पण आज केल्या त्या. जरा खाऊन बघू आपण कशा झाल्या त्या. वासावरनंतर क्वालिटीच वाटते, खाऊन पण बघू. एक नंबर बघा, एक नंबर. तुमच्यात केल्या का नाही त्या कमेंट करून सांगा मला. आणि अजून ह्यासोबत ते तिखट पुऱ्या बी करते त्या, ते अजून केल्या नाही त्या. उद्या करते ते मी उद्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. तर भावांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट तेवढं करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आता उद्या भागात. चला, आणि थांबा थांबा थांबा, अजून एक गोष्ट राहिली. आणि हे सगळं केल्यावरती शेजार पाजाऱ्यांच्यात, नातेवाईकांच्यात देतात पण वाटायला जातात. आम्ही तर जातोय, तुम्ही जाताय का नाही ते पण मला कमेंट करून सांगा. चला, टाटा.